क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्याय.
तुम्ही सगळ्यांनी मिळून बांधलाय, तुम्ही सगळ्यांनी मिळून बांधलाय डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक.
माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया, आला उद्धाराया, माझा भीमराया. हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मार्ग प्रगतीचा दाविला.
जय भीम, जय महाराष्ट्र.
माझा भीमराया, भारताचा पाया. माझा भीमराया.